पक्षाकडून दोन हजार तेवीस आठ जूनला दोन हजार चोवीसच्या लोकसभेसाठी मला विधानसभा निवडणूक प्रमुख म्हणून भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब यांनी माझी नेमणूक केली. त्यामध्ये भारतीय जनता पक्ष प्रदेशकडून एका वर्षासाठी प्रोग्राम्स आले. यामध्ये घर चलो अभियान असतील, टिफिन बैठक असतील, नरेंद्र मोदी चषक असतील, नरेंद्र मोदी साहेबांचे नऊ वर्षाचे कार्यकाळ असतील, विकसित भारत संकल्प यात्रा असतील, यामध्ये राम मंदिरचे उद्घाटनचे कार्यक्रम असो, मेरी मिटी मेरी देश असो, यामध्ये सरळ ॲप, नमो ॲप, सर्वच कार्यक्रम भारतीय जनता पक्षाचे दोनशे ऐंशी जी जत तालुक्यातील सर्वच बूथ प्रमुख ज्यांना प्रदेशाध्यक्षांचे पत्रावर त्यांचे स्वाक्षरीवर नेमणूक झाले होते ते सर्वच लोक, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख, वॉरियर्स मी खूप सक्रियरित्या काम केले. त्याचेच परिणाम आज जत तालुक्यातून महायुतीचे उमेदवार आदरणीय संजय काकांना भारतीय जनता पक्ष लीड केलं. यामध्ये आमचं कुणाचंच श्रेय नाही. यामध्ये सर्व बूथवरील सर्व कार्यकर्ते, भारतीय जनता पक्षावरती प्रेम करणारे सर्व लोक, बूथ प्रमुख, वॉरियर्स, शक्ती केंद्र प्रमुख यांचं खरं श्रेय आहे. आज श्रेय घ्यायला काही लोक किंगमेकर होतात, काही लोक हे होतात. यामध्ये कोणी किंगमेकर नाही, कोणी किंगही झालेलं नाही. यामध्ये सर्वच भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्त्यांचे श्रेय, त्यांच्या जीवावर आज जत तालुका भारतीय जनता पक्षाला लीड मिळालं, याचे खरे कौतुक त्यांचे आहे. काल चिंतन बैठक झाला लोकसभेची, यामध्ये अगदी भारतीय जनता पक्षाचे निरीक्षक आले होते प्रदेशकडून अतुल बाबा भोसले साहेब आणि खासदार आदरणीय धनंजय मुंडे साहेब, त्यांनी खास जत तालुक्याचे उल्लेख केला.
मुंडे साहेब म्हणला ते.
महाडिक, धनंजय महाडिक साहेब जत तालुक्याची भारतीय जनता पक्षाची कामगिरीवर मला उल्लेख त्यामध्ये कौतुक केलं, हे फार अभिमान वाटला. आणि त्यामध्ये मी स्वतः त्या झालेले कामगिरीबद्दल अभिनंदन कार्यकर्त्यांनी सर्वच केलेले आहे. आणि यामध्ये मी स्वतः भारतीय जनता पक्षाकडून इच्छुक, येणाऱ्या विधानसभेला इच्छुक आहे असं मी स्वतः काल मागणीही केलो. आणि दुसरं महत्वाचा विषय, आता तीन महिने भारतीय जनता पक्षाचे उर्वरित संघटनसाठी आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय विलासराव जगताप साहेब पुन्हा आम्हाला मार्गदर्शक म्हणून तालुक्यात भारतीय जनता पक्षात सक्रिय व्हावा याची मी मागणीही केलेली आहे. आणि हेच मागणी मी आमचे वरिष्ठ नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि बावनकुळे साहेबांना देखील करणार आहे. आणि येत्या दोन दिवसामध्ये आदरणीय जगताप साहेबांना देखील मी स्वतः जाऊन विनंती करणार आहे की आता येणाऱ्या विधानसभा असतील, जिल्हा परिषद असतील, नगरपालिका असतील, सर्वच निवडणुकीसाठी जरी जगताप साहेबांचं कुणाचं व्यक्ती विरोध असेल तर त्यांना काय कुठला भारतीय जनता पक्षाचा विरोध नाही. त्यांना देखील मी विनंती करून पुन्हा सक्रिय होण्यासाठी हे करणार आहे. येणारे विधानसभा चोवीसचे आमदार ही भारतीय जनता पक्षाचे असणार आहे, याच्यामध्ये कुणी संशय घेण्याचे काही कारण नाही. आता अलीकडच्या एका महिन्यामध्ये बाहेरून कुणीतरी इच्छुक आहे, इथं निधी आणतो, तुम्हाला तुमचं कामं करू, तुमच्या अडीअडचणी बघू, असं बाहेरून काही लोक सांगतात. यामध्ये भारतीय जनता पक्षाने जत विधानसभा प्रमुख म्हणून माझ्याकडे कुठलंही संविधानिक पद नसताना केंद्रातून दहा कोटी रुपये, राज्य सरकारकडून पस्तीस ते चाळीस कोटी रुपयाची निधी मी आमदार नसताना भारतीय जनता पक्षाने दिलेली आहे. यामध्ये भारतीय जनता पक्षाचं किती कौतुक केलं, किती धन्यवाद दिलं तरी कमी आहे. कारण कुणीतरी आमदार असतो, निधी देतो, उद्घाटनला येतो, त्याला काय फार महत्व नाही. कुठलंही संविधानिक पद नसताना निधी आणणं खरं कौतुक आहे. म्हणून भारतीय जनता पक्षाने आमचं काम बघून त्यामध्ये ग्रामविकासमध्ये पंचवीस पंधरा असतील, नगर विकासला सहा कोटी रुपये जतमध्ये दिले, अंकलगी एका मध्यवर्ती तलावाचा तिथं पाणी भरण्यासाठी सत्तावीस कोटीचा निधी दिले, नितीनजी गडकरी साहेबांनी सीआरएफ मधून दहा कोटी रुपये निधी दिला. त्यामध्ये मला स्वतःला अभिमान आहे, पक्षाचं संघटन करू शकलो, जत तालुक्याच्या विकासामध्ये निधी आणू शकलो. त्यामध्ये इथं बाहेरचं उमेदवार यावं असं कुठलीही परिस्थिती जतमध्ये राहिलेली नाही. आता भूमिपुत्रच, घरातलं मुलगाच सक्षम आहे, बाहेरून दत्तक घेऊन किंवा घरला घर घरात जावई आणायचं काय इथं जतला तसली परिस्थिती आता राहिली नाही. कुणी जतकडं असं अतिशय असं चुकीचं नजरेनं बघू नये, कारण जतमध्ये नेतृत्व सक्षम आहे आणि सुद्धा विलासराव जगताप साहेब सारखं इथं खमक्या नेतृत्व आहे. त्यांचे जर इथं आशीर्वाद असेल तर कुठल्याही बाहेरचं माणसं येऊन इथं जतमध्ये नेतृत्व करावं असं कुठलं परिस्थिती राहिली नाही. कुणी जतचे जनतेला आणि जतचे नेतृत्वाला कमी लेखायची काय गरज नाही.
म्हणून आणि माझी स्वतःची पण मी पार्टीकडं काल मागणी केलेली आहे की मी येणाऱ्या विधानसभेत स्वतः ॲग्रेसिव्हली मी इच्छुक आहे. पार्टीनं संधी दिलं तर बूथ प्रमुख, सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि आदरणीय जगताप साहेबांचे आशीर्वाद झालं तर शंभर टक्के इथं यशस्वी करून दाखवतो असं मी पक्षाला देखील काल सांगितलेले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.